रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
शेगाव तालुका जत जिल्हा सांगली येथे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते विविध विकास कामाचे भूमिपूजन. शेगाव तालुका जत जिल्हा सांगली येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात संरक्षण भिंत बांधणे, गावांतर्गत सिमेंट कॉन्क्रीट रस्ता करणे व गटर बांधकाम या कामाचा भूमिपूजन सोहळा जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी, पश्चिम मंडळ अध्यक्ष मिलिंद बापू पाटील, चेअरमन भाऊसाहेब दुधाळ, महिला पश्चिम मंडळ अध्यक्ष राधिका सरगर, पंचायत समिती सदस्य सोमण्णा हक्के, युवा नेते नाताजी पाटील, सरपंच उत्तम मारनूर, सरपंच माणिक वाघवडे, सरपंच हौसाबाई नलवडे, उपसरपंच सचिन बोराडे, युवा नेते दादासाहेब पाटील, वसंत शिंदे, हनुमंत माने, राम नाईक, समाधान शिंदे, कृष्णदेव बुरुटे, पांडुरंग सोळणकर, चंद्रकांत होनकंडे, सुभाष पाटील, संभाजी बुरुटे, दादासाहेब बोराडे, सागर शिंदे, धनाजी शिंदे, कल्लाप्पा नाईक तसेच अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या शुभहस्ते विविध विकास कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी शेगाव व परिसरातील अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.